नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Pawar. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपला हा जो cafe riona आहे, यामध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे बर्गर आणि दुसरी गोष्ट म्हणजे फ्रूट कस्टर्ड. तर आपण बर्गर कशा प्रकारे बनवतो, आपण बनवणारे पुण्यातील सगळ्यात फेमस बर्गर जो की हनी मस्टर्डपासून बनवला जातो. पुण्यात तो कॅम्पमध्ये फेमस आहे, पण तो नॉनव्हेज बर्गर आहे. आपलं पुण्यातलं असं एकमेव कॅफे आहे ज्या ठिकाणी तुम्हाला सेम टेस्ट जी नॉनव्हेजची आहे ती प्युअर व्हेजमध्ये भेटेल आणि आपली जी टिक्की आहे पूर्णपणे क्रंची भेटेल तुम्हाला. KFCचं जे नॉनव्हेज भेटतं ना क्रंचीनेस, सेम तसं पण प्युअर व्हेजमध्ये. ते अशा प्रकारे आपली टिक्की आहे मित्रांनो, जी की आपण घरी बनवतो, स्वतः बनवून घेतो. तर आपण आता तुम्हाला दोन बर्गर बनवून दाखवणार आहे. अशा टिक्क्या असतात आपल्या, पूर्णपणे वरनं ब्रेड क्रम्स लावलेले असतात क्रंचीनेससाठी आणि यामध्ये 8 ते 9 प्रकारचे व्हेजिटेबल्स आहेत आतमध्ये. स्वीटकॉर्न म्हणा, गाजर म्हणा, बटाटा म्हणा, अद्रक वगैरे खूप सारे अशा 8 ते 9 प्रकारचे व्हेजिटेबल्स आहेत हे. तर आपण तुम्हाला बनवून दाखवणार आहे आता आपले बर्गर. तर आता तेल बऱ्यापैकी चांगलं गरम झालेलं आहे, मी मस्त फ्राय करून घेतो याला. हे बघू शकता फ्राय होते मस्तपैकी हे बघू शकता. तर मस्त हे फ्राय होतं तोपर्यंत आपण काय करूया, मस्तपैकी आपले दोन बन कट करून घेऊया दोन बर्गरचे. अशा प्रकारे आपले बन असतात, बन देखील आपण स्वतः बनवून घेतो, आपल्याला जशी डिझाईन हवी जसं शेप हवा आहे तसा. तर आपण आता बन कट करून घेऊया प्रॉपरपणे. ते अशा प्रकारे बन आहेत आपले मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी एक नंबर बन आहेत आपले हे. तर ह्याला आपण काय करतो, मधून कट करतो. बघू शकता याचे मस्तपैकी दोन भाग झालेले आहेत मित्रांनो छानपैकी. तर आता आपण याला दोन्हीकडे करून घेऊया. सेम मी दुसरं बन पण कट करून घेतो. मस्त टिक्की फ्राय झालेली आहे आपली, हे बघू शकता छानपैकी ब्राऊन टिक्की फ्राय झालेली आहे आता. हे बघू शकता ब्राउनिश अशी आपली टिक्की मस्त फ्राय झालेली आहे मित्रांनो. करायचं आपल्याला तेल त्याचं नितळण्यासाठी आपल्याला वरती ठेवायचं त्याला थोडा वेळ, जेणेकरून त्याच्यातलं जे तेल आहे ते पूर्णपणे खाली येऊन जाईल. इथंच राहा. अशा प्रकारे आपण कांद्याचे 2 स्लाइस कट करून घेतलेले आहेत बर्गरसाठी आणि आपण अशा काकडी सुद्धा कट करून घेतलेले आहे. आपण कांद्यासोबत बर्गरमध्ये काकडी देखील टाकतो, ज्याने काय होतं जो आपला सॉस आहे ना पूर्ण तोंडामध्ये खूप छानपणे असा फ्लेवर त्याचा येतो तुम्हाला या काकडीमुळे. तर आता सगळ्यात पहिलं आपण काय करणार आहे, बर्गरमध्ये एक छोटासा खड्डा करणार आहे असं, ज्याने काय करेल, ज्याने करून आपला जो मॅयोनीज आहे ना यामध्ये जमा होईल जाईल आणि खाताना तो मस्तपणे स्प्रेड होईल चांगला. केचप लावणार आहे, बघू शकता तुम्ही. आपण तिथे आपण या ठिकाणी ठेवून टाकूया आणि काकडीच्या स्लाइस हे बघू शकता 3-3 स्लाइस आपण ठेवतो.
पूर्णपणे मस्तपैकी टाकणारे आपले हे आहे मस्टर्ड सॉस आपलं, ते आपण टाकून घेणार आहे. अशा प्रकारे पहिला आपण तो खड्डा फिल करतो, त्यानंतर मग साईडने टाकतो, पूर्णपणे भरून घेतो, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे ज्युसी बर्गर खायचा अनुभव करता येईल. हे बघू शकता पूर्णपणे मस्तपैकी आपण टाकलेलं आहे मायोनीज. हे जर बघू शकता तुम्ही पूर्णपणे तेल निथळून गेलेलं आहे आणि पूर्णपणे बघू शकता हे क्रंचीनेस बघायचं तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे क्रंचीनेस आहे आपल्या टिक्कीचा. ज्यावेळेस तुम्ही एक बाईट घेता आणि खाताना त्यावेळेस याचा फील तुम्हाला प्रॉपर कळून येतो की याची टेस्ट काय लेवलची आहे. आणि थोडंसं स्वीटनेससाठी आपण वरती थोडं केचप ॲड करूया, तर आपण याला बंद करून टाकूया. बघू शकता हा आपला झालेला आहे पूर्णपणे बनवून बर्गर. मित्रांनो आहे आपला कॅफे रिओनाचा camp style pure veg burger, bun, tikki आणि मॅयोनीज तिन्ही आपण स्वतः बनवून घेतो, बाहेरून नाही घेत. तर आपला हा पूर्णपणे बर्गर बनवून झालेला आहे. तर आपण त्याला पार्सल करणार आहे. पार्सलची ऑर्डर होती तर पार्सल पण आपण असे प्रकारे करतो. खाली मोठा बटर पेपर टाकतो, त्याच्या खाली फॉईल पेपर टाकतो ताकी गरम राहावा बर्गर. फॉईल पेपर निघू नये त्यासाठी आपण वरनं चिकट टेप लावतो. करणार आहे सगळ्यात आधी आपण आपला लोगो लावणार आहे, स्टिकर, ब्रँडिंग झूम करतो थोडंसं. हा आहे आपला कॅफे रिओनाचा लोगो. यामध्ये मस्त आपण पॅक करून देणार आहे दोन्ही बर्गर. देणार आहे टिश्यू. आपलं camp style burger parcel ready झालेलं आहे. मला दाखवलं आपण बर्गर कशा प्रकारे बनवतो. हे बघू शकता आपलं किचन देखील ओपन आहे. या ठिकाणी थांबून कस्टमर बघू शकतो की आपण कसं बनवतो आहे. पूर्ण किचन ओपन आहे आपल्या मित्रांनो, पूर्ण किचन ओपन आहे. आपण पूर्ण हायजेनिकची काळजी घेतो. तर तुम्ही कधी आता आपलं बर्गर खायला कॅफे रिओनाला. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कात्रज कोंढवा रोडवरती इस्कॉन चौक, कान्हा हॉटेलच्या अपोजिट.